नमस्कार बालमित्र हो, आज आपण 15 ऑगस्ट यावरती सुंदर असं भाषण पाहणार आहोत. 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. हा दिवस आपण खूप उत्साहाने साजरा करतो. 15 ऑगस्ट हा एक राष्ट्रीय सण आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणांचे बलिदान दिले. या दिवशी देशभर तिरंगा फडकवला जातो. या दिवशी शाळेत ध्वजगीत, राष्ट्रगीत तसेच देशभक्ती गीते गायले जातात. तिरंगा ध्वजाला सलामी दिली जाते. मला माझा देश खूप आवडतो. हा दिवस आपल्याला देशप्रेमाची, एकतेची शिकवण देतो. धन्यवाद मित्र हो.